नमस्कार दादा.
नमस्कार.
मी डॉक्टर गणेश पाटील पोटे, राहणार वारसावाडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आज दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुधा येथील प्रगतशील शेतकरी माननीय श्रीरामभाऊ तायडे यांच्या S R T शेतीला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी S R T पद्धतीने दादांनी जी शेती आज डेव्हलप केलेली आहे, आता त्यांना S R T केल्यामुळं काय फायदा झाला काय नाही, आपण त्यांच्या तोंडूनच जाणून घेऊ. अं, दादा, सर्वप्रथम तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी श्रीराम भानुदास तायडे, मुक्काम पोस्ट दुधा, तालुका जिल्हा बुलढाणा. यावर्षी मी प्रथमच S R T शेतीला सुरुवात केली, तर सु मला असं जा यामध्ये जाणवलं की या ठिकाणी तुम्ही मागं बघू शकता की या या अगोदर या ठिकाणी जे शेत होतं ते हे माझं सर्व हे पाण्याखाली जात पा पाण्याखाली जात पाण्याखाली जात होतं.
इकडे कॅमेरा करा तिकडे खाली. जात.
पण यानंतर या यावर्षी सुरुवातीपासूनच आम्ही S R टीला सुरुवात केल्यामुळे आज रोजी सोयाबीनची परिस्थिती आमची या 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 अवस्थेमध्ये आहे. या
इकडे समोर या.
या या ठिकाणी कुठल्याही पाण्याचं पाण्याचं असं
बोला.
पा पाणी तुंबलेलं नसून या S R टीच्या बेड व वरती सोयाबीन याप्रमाणे डौलत आहे आणि जे उर जे पाणी आहे अधिकचं पाणी ते या नालीवाटे वाहून जाऊन आम्ही या शेतामध्ये खाली शोष खड्ड्याचं न नियोजन केलं आहे. तर त्यामुळे ते सर्व पाणी त्या गड्ड्यामध्ये एकत्रित ठिकाणी एका ठिकाणी जमा होऊन त्या शोष खड्ड्याद्वारे जमिनीमध्ये जमिनीमध्ये चाललं जातं आणि नंतर उरलेलं पाणी जर अधिकचं पाणी रा आहे ते पाणी एका साईडनं आम्ही त्याची विल्हेवाट केलेली आहे. पण या S R टीमुळे आज रोजी आमचं ही सोयाबीन या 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 कंडिशनला आहे. या समोरचा प्रश्न.
आता यावर्षी अतिवृष्टी झाली, आता आपण बघू शकतो. आता त्या पलीकडच्या क्षेत्रामध्ये तिकडचं क्षेत्र आहे ते पिवळं झालेलं दिसतं, त्याच्यामध्ये तुम्ही S R T पद्धतीने केलेलं नाही, बरोबर आहे की नाही?
ते पार ते पारंपरिक आहे,
ते पारंपरिक पद्धतीने आहे. तर त्या ठिकाणी आपण बघू शकतो ते पूर्ण खराब झालेला प्लॉट आहे, त्याची वाढही नाही आणि काहीच नाही.
खराब झालेलं आहे.
आज तुम्ही S R T पद्धतीनं बेडवर जी लागवड केली त्या हे तुम्ही समाधानी आहात का?
हो, S R टीला आम्ही सुरुवात केली सुरुवात याच वर्षी केली, पण आम्ही पहिल्याच वर्षी पहिल्याच प्रयत्नात या कंडिशनला आम्ही प्लॉट बसवलेला आहे. अजूनही आमच्या प्लॉटमध्ये कुठल्याही प्रकारची न- पिवळेपणा किंवा न- अशी सोयाबीनवर काही व्हायरस वगैरे याचा कुठलाही असा प्रादुर्भाव झालेला दिस दिसून येत नाही.
याच्यामध्ये आता तुम्हाला बचत काय झाली बरं सुरुवातीपासून? आता तुम्ही यावर्षी
यावर्षी आम्ही प्रथमच आमचा नागार नागाटीचा, ते रोटावेटरचा आणि बेडचा एवढाच खर्च झालेला आहे. त्यानंतर आम्ही कुठल्याही यामध्ये आंतरमशागत केलेली नाही. फक्त टोकनच्या टोकन मशीनच्या यंत्राने आम्ही सोयाबीन टोकन केली आणि त्यानंतर आमचा कुठलाही यामध्ये आंतरमशागतीचा आम्ही कोणताही गेल तणनाशकाद्वारे या यामधील सर्व कामे करत आहोत.
तुमचा जो अतिरिक्त खर्च होत होता दरवर्षी सोयाबीनला पाळी देणे आहे की नाही, कोळपणे वगैरे, ते यावर्षी तुम्ही केलेले नाही.
हो, यावर्षी आम्ही फक्त तणनाशकाच्याच भरोश्यावर ही शेती हे करत आहोत.
तसं आडवा जरा. ठीक आहे दादा, तुम्ही समाधानी आहात ना याबद्दल?
आम्ही एस आर टीला सुरुवात केली आणि आम्ही या एस आर टी शेतीमध्ये समा समाधानी आहोत.
तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ शकता?
बस शेतकऱ्यांना एवढंच सांगेल की समोर यावर्षीपासून तुम्ही शेत एस आर टी शेतीला सुरुवात करावी. जर आपल्याकडे दहा किंवा पाच दहा एकर जेवढे क्षेत्र असेल त्या क्षेत्रापैकी तुम्ही एक दोन एकर किंवा अधिकचं जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढ्या शेत तेवढ्याच याच्यावर तुम्ही सुरुवात करून अनुभव घेऊन बाकी उर्वरित क्षेत्रावर सुद्धा एस आर टीला तुम्ही सुरुवात करसाल एवढीच ग्वाही देतो.
तुमची आता या ठिकाणी तूर पण खूप चांगल्या प्रकारे जमलेली आहे आणि तुमचं जे पीक आहे सोयाबीनचं ते सुरुवात म्हणजे खालच्या टोकापासून तर तुमच्या शे शेवटच्या याच्यापर्यंत शेंड्यापर्यंत पूर्ण सोयाबीन पॅक झालेली आहे, आहे का नाही?
तर हो,
आणि तुमच्या सोयाबीनवर कुठल्याही प्रकारचा रोगराईचा अटॅक झालेला नाही. धन्यवाद दादा, तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद.
हो. करायचं.